फळं चांगली की ज्यूस चांगला असा प्रश्न जर सर्वसामान्यांना विचारला तर त्यातली लहान मुलं किंवा ज्यांना ज्यूस रेडीमेड करून मिळणारे अशा व्यक्ती नक्की सांगतील की ज्यूस चांगला, ज्यूसच छान लागतो आणि चांगला असतो. पण ज्यांना ज्यूस करायचा आहे त्या व्यक्ती कदाचित विचार करतील की ज्यूस करण्यात इतका वेळ घालवा, नंतर सगळी भांडी स्वच्छ करा, मिक्सर स्वच्छ करा, त्याच्यापेक्षा फळच बरे आहेत, असा विचार आपण करतो. पण जर का खरंच तब्येतीचा विचार केला तर यातलं काय चांगलं आहे, याचे काय फायदे तोटे आहेत, चला बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये फळं आणि ज्यूस ह्याच्यामधले पाच फरक आणि मग तुम्हीच ठरवा काय यातलं घ्यायचं. नमस्कार, मी doctor Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्या सगळ्यांनाच खरं तर ज्यूस प्यायला खूप आवडतो, कारण पटकन पिऊन होतो आणि चवीलाही छान लागतो, गोड असतो, मस्त कन्व्हिनियंट आहे, मग का नाही आवडणार. पण हल्ली फळं आणि ज्यूस यातलं जर का विचारलं की तब्येतीसाठी काय छान आहे किंवा चांगलं आहे तर बरेच जण बरोबर उत्तर देतील की तब्येतीसाठी फळं चांगली असतात. पण यामागचं कारण जर का विचारलं तर फार थोड्या जणांना ह्या दोन्हीतले फरक सगळे सांगता येतील. बरेच जण पहिला फरक बरोबर सांगतात की फळामध्ये फायबर्सचं प्रमाण जास्ती असतं, कारण जेव्हा आपण फळाचा रस बनवतो, ज्यूस बनवतो, तेव्हा बऱ्याचदा आपण ते गाळून घेतो आणि सगळे फायबर्स किंवा त्यातले तंतुमय पदार्थ हे काढून टाकतो. त्यामुळे फळं खाऊन त्या मनाने फायबर्स जास्त मिळतात आणि ज्यूसमधनं फायबर्स कमी मिळतात. हा फरक अगदी बरोबर आहे आणि हा झाला पहिला फरक. पण यापेक्षाही अधिकचे म्हणजे अजून चार फरक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दुसरा फरक बघूयात की बऱ्याचदा फळांचा जेव्हा ज्यूस करतो आपण तेव्हा त्यात साखर घातली जाते, कारण की ज्यूस जर का एक ग्लासभर असेल आणि तो छान गोड बनवायचा असेल आणि फळं फारशी जर का गोड नसतील, फॉर एक्झाम्पल संत्र्या मोसंब्यांचा ज्यूस केला फार गोड नाहीये, कलिंगड फार गोड नाहीये, तर वरून साखर बऱ्याचदा घातली जाते. अननसाच्या ज्यूसमध्ये बऱ्याचदा साखर घातली जाते आणि ज्यूसमधनं ही ॲडेड शुगर अजूनच पोटात जाते. शिवाय तिसरा फरक बघतोय आपण की काही ज्युसेसमध्ये जे पॅकेज ज्युसेस असतात की टेट्रा पॅकमध्ये मिळतात किंवा करून ठेवलेले असतात, त्याच्यामध्ये बऱ्याचदा काही प्रिझर्वेटिव्ह घातले असतात, काही कलर्स ॲडिशनल घातले असतात तो ज्यूस चांगला दिसावा म्हणून, किंवा काही केमिकल्स पण घातले असतात. आणि जेवढं त्यावर आपण प्रोसेसिंग करतो तेवढं त्यातलं जीवनसत्वांचं प्रमाण किंवा न्यूट्रिएंट्सचं प्रमाण कमी होतं. हा होता तिसरा फरक. चौथा फरक असा आहे की जर का तुम्हाला साधारण एक ग्लास भरून ज्यूस बनवायचा आहे कुठल्याही फळाचा, तर तुम्हाला किती फळं लागतील बरं, विचार करा. सहज दोन ते तीन फळं आरामात लागतात. किंवा सहज तुम्ही विचार करा की कलिंगडाचा तुम्हाला एक ग्लासभर ज्यूस काढायचा आहे तर किती कलिंगड लागतं, भरपूर कलिंगड लागतं. पण हेच जर का आपण खायला गेलो, म्हणजे चावून खायचा जर का विचार केला तर आपण एका वेळेला एवढं खाऊ शकत नाही. म्हणजे एका वेळेला आपण दोन तीन मोसंबी एकत्र किंवा दोन तीन संत्री एकत्र किंवा कलिंगड भरपूर मोठं एवढं आपण जनरली खात नाही आणि त्याला चावून खायला वेळ लागतो आपल्याला, त्याच्यामुळे एवढं खाण्याच्या कोणी मागे लागत नाही. पण एखादं सर्विंग आपण फळाचं फार तर फार खातो. मग ह्यातनं काय होतं तर एका फळातनं जाणारी साखर आणि तीन चार फळातली जाणारी साखर पोटात, ह्याच्यात खूप फरक आहे. जरी तुम्ही ज्यूसमध्ये साखर नाही घातली वरून तरी ज्यूसमधनं जास्त प्रमाणात साखर पोटात जाते, कारण त्याच्यामध्ये तीन फळांची साखर आहे. फळामध्ये पण साखर असते ज्याचं नाव फ्रुक्टोज आहे आणि ही साखर विनाकारण एवढी पोटात जाते. आणि या सगळ्या कारणांमुळे जेव्हा आपण फळं आणि ज्यूस हे खाल्ल्यानंतरची रक्तातली साखर बघतो तर अर्थातच रक्तातली साखर फळ खाल्ल्यानंतर तुलनेने कमी वाढलेली असते आणि ज्यूस प्यायल्यानंतर तुलनेने जास्त, म्हणजे वेगाने सुद्धा वाढते आणि जास्ती प्रमाणात सुद्धा वाढते. पुढचा फरक या दोन्हीमधला तो म्हणजे जेव्हा आपण कुठलीही गोष्ट चावून खातो तेव्हा आपलं पोट भरतं किंवा पोट भरल्याची भावना निर्माण होते, म्हणजे पोट भरल्यासारखं वाटतं बराच वेळ, नंतर लगेच भूक लागत नाही. पण जेव्हा कुठलीही गोष्ट आपण पितो, म्हणजे गटगट पितो, चावत नाही, चावायचं प्रोसेस होत नाही, पण गिळण्याची प्रक्रिया घडते, तेव्हा एकतर खूप पटकन ते पिऊन होतं आणि पुरेसं चावलं न गेल्यामुळे किंवा पुरेसा वेळ न दिला गेल्यामुळे तो पदार्थ खायला आपलं पोट भरल्याची भावना येत नाही किंवा लगेचच परत भूक लागते आणि पुढचं काहीतरी खाल्लं जातं. तर हाही एक फरक आहे फळ आणि ज्युसेसमध्ये की फळ खाल्ल्यानंतर बराच काळ पोट भरल्यासारखं वाटतं, पण ज्यूस प्यायल्यानंतर लगेचच पुन्हा भूक लागू शकते. या सगळ्या व्यतिरिक्त जर तुम्ही ज्यूस बाहेर पिणार असाल, कारण बऱ्याचदा ज्यूस घरी करण्यापेक्षा बाहेर पिणं हे प्रेफर केलं जातं, कारण घरी ते बनवायचं किचकट वाटतं आपल्याला बरंच, तर बाहेर तुम्ही जर का हॉटेलमध्ये किंवा उघड्यावरती कुठे हा ज्यूस पिणार असाल तर हायजीनचा सुद्धा इश्यू येतोच. आणि बऱ्याचदा बाहेर ज्यूस करताना ही फळं धुतली जात नाहीत स्वच्छ, किंवा ज्यूस काढायचं जे मशीन आहे ते नीट स्वच्छ केलं जात नाही, किंवा तिथे उघड्यावरती बऱ्याचदा माशा असतात त्या या फळांवरती बसतात, कारण ही फळं गोड असतात आणि त्याच्यावरती माशा, चिलटं हे खूप कॉमन आहे. शिवाय ज्यूस तयार करणाऱ्या व्यक्तीचे हात स्वच्छ असतील असं काही सांगता येत नाही, ती व्यक्ती जर आजारी असेल ज्यूस तयार करणारी तर असे बरेच हायजीनचे इश्यूज येतात. आणि ज्यूस पिऊन आजारी पडणाऱ्यांचं प्रमाण पण पुष्कळ आहे बरं का, म्हणजे जे बाहेर ज्यूस पितात त्या बऱ्याच जणांना असा एक्सपिरियन्स आला असेल बऱ्याचदा की ज्यूस पिऊन पोट खराब झालं, पोट बिघडलं. तर हायजीनचा इश्यू हा नक्की येतो जेव्हा आपण बाहेरचे ज्युसेस पितो. तर हे सगळे मुद्दे आपण आता बघितले की ज्याच्यामध्ये फळच सुपिरियर ठरतात ज्युसेसपेक्षा. आणि ज्युसेस कुठलेही म्हणजे फ्रेश असो किंवा पॅक्ड ज्युसेस असो, यापेक्षा ताजं फळ, सीझनल फळ खाणं हे केव्हाही उपयुक्त. आणि एका वेळेला एकच फळ खाणं, मॉडरेट किंवा छोट्या आकाराचं फळ खाणं एका वेळेला, चावून खाणं, शक्य तिथे सालासकट खाणं, मीठ न लावता खाणं, वरून साखर न घालता खाणं, हे सगळे अतिशय उपयुक्त पर्याय आहेत. तर मला वाटतं फळं ही महत्वाची आहेत. रोजच्या आहारामध्ये एखादं फळ असणं हे खरंच खूप चांगलं आहे, कारण फळ आपण कच्चं खातो, बाकीचे पदार्थ आपण शिजवून खातो, शिजवण्याच्या प्रोसेसमध्येच त्यातले बरेचसे न्यूट्रिएंट्स निघून जातात. पण फळं हा असा एक आपला अन्नातला घटक आहे किंवा पदार्थ आहे की जो आपण न शिजवता खातो. पण ती स्वच्छ धुवून खा आणि सांगितलेल्या पद्धतीने खा की तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि तुम्हाला आता प्रश्नाचं उत्तर ह्या नक्की कळलं असेल तर छोट्यांना सुद्धा घरामध्ये जर ज्यूस आवडत असेल तर त्यांना हा व्हिडिओ दाखवा किंवा या व्हिडिओमध्ये सांगितलेले मुद्दे समजावून सांगा की त्यांचंही ज्यूसची क्रेज ही नक्की कमी होईल आणि सगळ्यांचंच आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल. मला वाटतं इथे थांबूयात. तुम्हाला ज्युसेस विषयी किंवा फळांविषयी अजून काही प्रश्न असतील, तुमच्या घरात तुम्ही काय करता हे सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. मी तुमच्या प्रश्नांची, कमेंट्सची वाट बघते. थांबूया इथे, पुन्हा भेटूयात लवकरच पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.